जय भीम मित्रांनो, आज एक मला गोष्ट आठवली. गोष्ट तुम्ही देखील ती लहानपणी ऐकली असेल. एकदा एका नवरा बायकोंमध्ये संवाद होतो आणि नवऱ्याला बायको एक हट्ट धरते. ती म्हणते की ऐका, मला तुमच्याकडं काहीतरी पाहिजे. आणि तो म्हणतो की काय पाहिजे सांग, मी तुला जे पाहिजे ते देईल, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आणि मग ती म्हणाले की नाही, तुम्ही देऊ नाही शकणार. तो म्हणाला नाही, तू मागून तर बघ, मी द्यायचा प्रयत्न करेल. आणि मग ती त्याला एक अशी गोष्ट मागते की जी त्याला द्यायला खूप अवघड असते. आणि ती म्हणते की मला तुमच्या आईचं काळीज पाहिजे. हे ऐकून खरं म्हणजे तो खूप घाबरतो, हादरतो आणि खूप चिंतित होतो. आणि त्याला वाटतं की अरे हे काय मागितलं याने हिने. आणि त्याला त्याच्यावर तिच्यावर प्रेम म्हणजे नक्कीच असतं, पण तरी पण तो म्हणतो की अरे तू हे जे मागितलं असं म्हणत म्हणताच ती आक्राळ करायला लागली, तो तोंड करायला लागली आणि म्हणायला लागली मला माहीतच होते की तुम्ही मला हे देणार नाही. आणि मग मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहतो. त्याच्या डोक्यात पण असतं की आता आईला मारायचं म्हणजे किती मोठा अपराध त्याच्याकडून होणार असतो. पण तरी तो असा चिंतेमध्ये मग आईकडे जातो आणि आईला तुम्हाला माहितीच आहे, आईला सगळं कळत असतं की आई जी असते, आईचं मन जे असतं, मुलांचं मन ती ओळखत असते. आणि मग आईला तो सांगतो की माझ्या बाईने असं असं मागितलं आहे. हे ऐकून काही मिनिटासाठी त्या आईला वाटतं की अरे, परंतु ती थोड्या वेळाने परत विचार करते की मी माझ्या मुलाला जन्म दिला आहे, सगळ्या गोष्टी उपभोगल्या आहे, आता माझं वय पण झालेलं आहे. आणि मग ती म्हणते की बाळा काही काळजी करू नको, काही उदास होऊ नको, तुझ्या खुशीसाठी मी तुला माझं काळीज पण देईल, त्याच्यात काय एवढं. आणि मग ती म्हणते की ठीक आहे, मी तुझ्यासाठी मरायला तयार आहे, तू माझं काळीज घेऊन जाऊ शकतो. आता ही गोष्ट आहे, तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय का, असं खरं झालं का नाही माहीत नाही, पण ही गोष्टीमध्ये असं होतं पुढं की तो त्याच्या आईचं व मृ तिला मारतो, तिचं काळीज घेऊन तो जात असतो आणि रस्त्यात जेव्हा तो जाताना त्याला ठेस लागते आणि तो पडतो. आणि असं म्हणतात की ते काळीज जे होतं त्याच्यातून आवाज येतो की अरे बाळा तुला लागलं तर नाही ना. आणि हे ऐकून तो खूप रडतो, परंतु आता खूप उशीर झालेला असतो. मित्रांनो, ही गोष्ट मी आज सांगण्याचं कारण हेच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पिलांवर, आपल्या मुलांवर आईसारखं प्रेम केलं. परंतु नंतर झालं काय, नंतर या पिलांचे लग्न झाले, हे सुधारले, यांच्याकडे घरं आले, बंगले आले.
आणि बायका आल्या आणि बायकांमधल्या काही अज्ञानी बायकांनी मग यांच्याकडे काय मागितलं, हे म्हणाले की हा अहो ऐका, आपल्या मोठ्या मुलाचं लग्न आहे, आपल्या लहान मुलाचं लग्न आहे, मला आजार पण झालं होतं म्हणून किंवा आपल्याला पै ह्या आणि त्या अनेक कारणाने तिने नवस केले. नवस केले आणि बा नवऱ्याला सांगितलं की आपल्याला ह्या ह्या देवाला बोकडं कापायचं आहे. त्या मित्राने अनेक जे काही विचारवंत होते त्यांनी त्यांना समजवलं, त्या माणसाला समजवलं की बाबा रे, बाबासाहेबांनी आपल्याला खूप चांगला मार्ग दिला आहे, प्राण्यांवर दया करायला लावली आहे, बुद्धांचा मार्ग दिलेला आहे. परंतु हाच प्रश प्र जसा प्रसंग त्या काळीज घेणाऱ्या माणसाबरोबर झाला तसाच काही लोकांबरोबर होतो. बायकोचं पुढं कधी कधी त्यांचं चालत नाही, कधी बायकोच्या स्वरूपात, कधी आईवडिलांच्या स्वरूपात, अशा कोणत्या तरी अज्ञानी लोकांच्या प्रभावामुळं तो आपल्या जो काही बुद्धीचा वापर न करता बाबासाहेबांच्या विचाराला तो बाजूला करतो. आणि जसं त्या आईचंच त्यांनी काळीज घेतलं आणि घेऊन जात होता, पण उशीर झालेला होता त्याला, तसाच यांना पण उशीर झालेला आहे. आज पण आपण यांना म्हणतो की सुधरा, या गोष्टी सोडा, बळी देणं सोडा, परंतु हे मात्र आपल्या बायकोच्या प्रेमाखातर अज्ञानाने म्हणा किंवा जाणून बुजून पण काही लोक आहे नाही का, काहींना माहीत आहे की हे चुकीचं आहे, पण ते त्यांच्या घरच्यांना समजू शकत नसतात आणि कुठल्या तरी भीतीत म्हणजे देवाच्या कोपाच्या भीतीने किंवा बायकोच्या कोपाच्या भीतीने, आईवडिलांच्या जिद्दीच्या भीतीने असे कृत्य करत असतात. तर बंधूंनो, मला हेच सांगायचं आहे की तुम्हाला बुद्धी आहे, तुम्हाला बाबासाहेब वाचलेले आहे, तर तुम्ही कशाला आईचं काळीज चिरता? कारण उशीर झालेला असतो. इतका उशीर करू नका. आ आता ज्या लोकांना झाला असेल उशीर त्यांचं ठीक आहे, त्यांचं ते महापाप म्हणून आपण सोडूया त्यांच्या कर्मावर. पण अजून जे नवीन पिढीचे लोक आहे त्यांना मला सांगायचं आहे की बाबासाहेबांचे खरे अनुयायी व्हा, शंभर टक्के अनुयायी. नाहीतर काही अधिकार नाही तुम्हाला बाबासाहेबांचा फोटो लटकवून मी जय भीम करण्याचा. तर बाबासाहेबांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे, त्यांना आचरणात आणलं पाहिजे आणि कृतीत उतरवलं पाहिजे. नाही तर नुसतं जय भीम करायचं आणि त्यांच्या विचारांच्या विरुद्ध वागायचं हे त्या मूर्ख काळीज, आईचं काळीज कापणाऱ्या माणसासारखंच कृत्य आहे. तर मला ह्या गोष्टीतून हेच सांगायचं आहे की बाबांनो, शंभर टक्के बाबासाहेबांचे अनुयायी व्हा, बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा नीट समजून घ्या. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.